आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग 2 यामध्ये असलेलं प्रकरण कितवे, सातवे, Co-ordinate Geometry. आता कोऑर्डिनेट काय असतात हे तुम्ही आलेख काढत असताना बघितले असतील की कोणताही बिंदू काढत असताना आपल्याला त्या बिंदूचे जर कोऑर्डिनेट म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये निर्देशक म्हणतो, ते जर निर्देशक माहीत असेल तर तो नेमका बिंदू कुठे हे आपल्याला त्या ठिकाणी शोधता येत असतं. कुठं? आलेखमध्ये. आलेखमध्ये शिकलात ना तुम्ही, काय असतं आलेखमध्ये? एक वाय ॲक्सेस असतो, एक एक्स ॲक्सेस असतो, दोघं एकमेकाला ज्या ठिकाणी छेदतात त्याला आपण आरंभ बिंदू म्हणतोय ना, स्टार्टिंग पॉईंट असतो तो. म्हणजे कशाचा स्टार्टिंग पॉईंट असतो तर या डाव्या बाजूला चालू होणाऱ्या संख्या कोणत्या असतात? 0 1 2 3 सगळे पॉझिटिव्ह नंबर असतात, असतात ना कुठं? एक्स ॲक्सेसवरती. राईट साईडला कोणते नंबर असतात सगळे उजव्या बाजूला? पॉझिटिव्ह नंबर म्हणजे धनसंख्या असतात. लेफ्ट साईडला निगेटिव्ह नंबर असतात सगळे, हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर आपण जर वरच्या बाजूला बघितलं, हा वाय ॲक्सेस असतो, त्यावरती वरच्या बाजूला असतात पॉझिटिव्ह नंबर, हे झाले पॉझिटिव्ह नंबर, आणि खालच्या बाजूला असतात निगेटिव्ह नंबर. त्यानंतर प्रत्येकामधलं जे असतं डिस्टन्स असतं ते उगा आपण इथे युनिटमध्ये किंवा एक प्रमाणमध्ये आपण लिहित असतो, है ना. काय लिहितो युनिटमध्ये? 1 axis equal to 1 centimetre जे काय असेल तुम्ही घेतलं असेल ते, y axis equal to 1 centimetre equal to 1 unit असं वगैरे तुम्ही काहीतरी घेत असतात ना, तर त्याला आपण काय म्हणत असतो? युनिट मराठीमध्ये प्रमाण वगैरे म्हणत असतात. पण यामध्ये आपलं काय शिकायचं? कोऑर्डिनेट म्हणजे काय? निर्देशक, म्हणजे एखादा बिंदू कुठे, जसं की आपण आपलं गाव, शाळा आपण कुठे शोधत असतो? मॅपवरती शोधतो की नाही, त्यावरती आपल्याला याचं लोकेशन दिलं असतं, तुम्ही बघितलं असतं. त्या लोकेशनच्या खाली जर तुम्ही बघितलं तर काही नंबर असं असतात, किंवा तुम्ही जर एखाद्या नोटपॅडसारख्या जर किंवा कॅम नोटसारख्या जर एखाद्या कॅमेऱ्यामध्ये फोटो घेतल्याच्या नंतर खाली लोकेशनचे बघा नंबर्स वगैरे येतात, भरपूर नंबर येतात, ते पॉईंटमध्ये नंबर असतात, भले मोठे नंबर. पण इथं समजा उदाहरणार्थ मी एखादा पॉईंट लिहिला इथं ए, आता या ए पॉईंटचे कोऑर्डिनेट काय असतील? मग तुम्ही काय करणार, एक्सवरती तो कुठे शोधणार, किती आहे? 2, आणि वायवरती कुठे आहे? 3. म्हणजे हे झाले त्याचे काय, तुम्ही एखाद्या वेळेस एखादी रांग करून उभे आहेत, तुमच्या कवयितीमध्ये शाळेमध्ये तुम्ही एखादी रांग करून उभे असताना आडव्या आणि उभ्या रांगा असतात, बरोबर. मग तुम्ही आडव्या रांगेमध्ये कितवे आहेत आणि उभ्या रांगेमध्ये कितवे हे जर एखाद्याला निश्चित नंबर सांगितला तर कोणताही शिक्षक किंवा विद्यार्थी तुमच्यापर्यंत येईल की नाही? डायरेक्ट येईल ना, का तो शोधत येईल का तुम्हाला एक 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 नाही ना. मग हे असतात जसे की त्याची उभी रांग आणि आडवी रांग, नेमका एक कुठे तर दुसऱ्या रांगेमध्ये आडवा किती आहे, तिसऱ्या लाईन नाही, म्हणजे तुम्ही डायरेक्ट हे पैसे जाऊ शकता की नाही. म्हणजे हे झाले त्याचे कोऑर्डिनेट म्हणजे निर्देशक, निर्देशक ज्या ठिकाणी दाखवलं जातं, निर्देशक करणे म्हणजे काय? दाखवणे. नेमका ये कुठे दाखवला की नाही आपण. मग आता हे त्याचे जर कोऑर्डिनेट आपल्याला माहीत असतील तर तो नेमका ॲक्सेसवर कुठे हे आपल्याला शोधता येईल का नाही. पण हे झालं भूमितीमध्ये, आलेखमध्ये. पण आपल्याला इथं काय शिकायचं? कोऑर्डिनेट bhumiti. मग इथं काय असतं नेमकं की दिलेला बिंदू कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे किंवा तो बिंदू कोणत्या ॲक्सेसवर आहे. कधी कधी असं असतं की बिंदू एखाद्या ॲक्सेसवरती असतो. जसं इथं बिंदू घेतला मी बी, कुठे येतो?
-3. नेमकं पण कुठं घ्यायचा, त्याचे निर्देशक काय येतील, कोऑर्डिनेट काय येतील, एक्स निर्देशक काय येईल त्याचा, एक्स निर्देशक म्हणजे एक्स अक्षावरती कुठे येतो 0. काय येईल त्याचा, एक्स येईल 0 आणि वाय काय येईल -3. म्हणजे तो पॉईंट कुठे आहे, जो नंबर दिलेला आहे का त्या पॉईंटवरती असतो. हा पहिला पहिला कोऑर्डिनेट कोणाचा असतो, एक्सचा, दुसरा कोणाचा असतो वायचा, म्हणजे तो कुठे आहे सध्या वायवरती आहे. कळालं का? जो नंबर आहे का तो ॲक्सिसवरती तो असतो, जो 0 आहे का तो कट करून टाका. जर इथं घेतला असता मी या 4वरती जर सी घेतला असता याचे कोऑर्डिनेट काय आले असते 0 -4 आणि 0, म्हणजे तो कुठं आहे एक्सवरती आहे. कळालं का? आता हे झाले ॲक्सेसवरचे निवडायचे कसे, पण या ठिकाणी क्वाड्रंट म्हणजे काय असतात, त्याला चरण म्हणतात. ॲक्सेस म्हणजे काय अक्ष, क्वाड्रंट म्हणजे काय चरण. मग हे पहिलं चरण असतं क्वाड्रंट फर्स्ट. याच्यामध्ये असणाऱ्या नंबरचे साईन कसे असतात, प्लस प्लस असतात. तुम्ही फक्त साईनवरून त्यांना लक्षात, हे त्याचं आयडेंटिटी की जे क्वाड्रंट फर्स्टमध्ये म्हणजे पहिल्या चरणामध्ये जे पॉईंट असतात त्याचे दोन्ही साईन कसे असतात, प्लस असतात. आलं लक्षामध्ये? जो सेकंडमध्ये असतो त्याचे काय असतील बरं, आता इथं बघा सेकंड क्वाड्रंटमध्ये हा मायनस आहे की नाही, आणि या बाजूला ना सगळे कसे आहेत फर्स्ट आहेत, म्हणजे काय असणार त्याचे प्लस मायनस. आलं लक्षामध्ये? थर्डमध्ये काय असेल बरं, थर्डमध्ये बघा दोन्ही पण निगेटिव्ह येतील, हा पण निगेटिव्ह, इकडचे पण निगेटिव्ह, हे पण निगेटिव्ह, म्हणजे काय असतील निगेटिव्ह निगेटिव्ह. त्यानंतर याच्यामध्ये काय असतील, एक्सचे प्लस असतील आणि वायचे निगेटिव्ह असतील. दोन्ही प्लस असतील तर फर्स्टमध्ये, दोन्ही निगेटिव्ह असतील तर थर्डमध्ये. कळालं? तिसऱ्यामध्ये जर पहिला पॉझिटिव्ह धन आणि दुसरा ऋण असेल तर दुसऱ्या चरणामध्ये, आणि हा याच्यामध्ये मायनस प्लस येतील, एक्स मायनस येईल, वाय प्लस येईल. आलं लक्षामध्ये? याच्यामध्ये एक्स प्लस येतं, वाय मायनस येतं. येत आहे की नाही लक्षात? पहिल्या चरणात कधी निवडायचा, आता इथं वळू आपण. पहिला दिलेला ए पॉईंट आहे आपला, ए पॉईंटचे कोऑर्डिनेट काय आहेत -3 आणि 2. ते किती नंबरचे घेणं देणं नाही आपल्याला, आपल्याला फक्त काय बघायचं त्याचे साईन. मग काय त्याचं मायनस प्लस, कुठे बघा मायनस प्लस मायनस प्लस, कोणत्यामध्ये येईल सेकंड, सेकंड क्वाड्रंट. क्वाड्रंट नाही लिहिलं तरी चालतं किंवा लिहून घ्या second quadrant, quadrant. Okay, second number काय मायनस मायनस, त्या नंबरशी घेणं देणं नाही, दोन्ही मायनस आहेत. कोणत्या याच्यामध्ये क्वाड्रंटमध्ये थर्ड, थर्ड क्वाड्रंट. त्याच्यानंतर बघा दोन्ही पॉझिटिव्ह आहेत, ते पॉईंटमध्ये असू द्या, इंटिजर असू द्या, निगेटिव्ह असू द्या, पॉझिटिव्ह असू द्या, कोणते असू द्या, त्याचे फक्त काय बघायचे साईन. दोन्ही पॉझिटिव्ह आहेत म्हणजे कोणत्यात असेल ते फर्स्टमध्ये, फर्स्ट क्वाड्रंट. त्याच्यानंतर बघा दोन्ही पॉझिटिव्ह आहेत म्हणजे कुठं असतील, परत फर्स्टमध्येच असतील.
त्यानंतर क्वाड्रंट, हा हे ई आहे, ई आहे का ए, ए कारण एच आहे. त्यानंतर दोन्ही पॉझिटिव्ह आहेत, फर्स्टमध्ये लिहा फर्स्ट क्वाड्रंट. त्याच्यानंतर बघा पहिला प्लस एक्स काय आहे पॉझिटिव्ह, वाय निगेटिव्ह, कुठे येईल? एक्स प्लस वाय निगेटिव्ह फोर्थमध्ये येईल. कोणत्यामध्ये येईल? फोर्थमध्ये. येत आहे की नाही लक्षात? त्याच्यानंतर काय पहिला एक्स पॉझिटिव्ह वाय निगेटिव्ह कुठे येईल? फोर्थमध्येच येईल. त्याच्यानंतर 0 -5 कुठं असेल बरं? एक्स 0 आहे ना, म्हणजे तो वायवरती टाकून द्यायचा. कळालं? जर एक्स 0 असेल तर वायवर ठेवायचं, म्हणजे वाय ॲक्सेस तो कुठं असेल? वाय ॲक्सेसवरती असेल, म्हणजे -5 कुठे येतील? इथं येतील ना -5, म्हणजे इथं येतो. कोणता येतो? वाय ॲक्सेस आहे की नाही वाय ॲक्सेस. त्यानंतर नेक्स्ट बघा 12 0 0 कोण इथं? वाय, म्हणजे याचा अर्थ काय येईल तो एक्स ॲक्सेस. त्यानंतर याचा एक्स 0 आहे म्हणजे कुठं असेल तो वाय ॲक्सेस. त्यानंतर याचा सुद्धा एक्स 0 आहे म्हणजे कुठं असेल? वाय ॲक्सेस. तो पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह याच्याशी घेणं देणं नाही आपल्याला. तर दोन्ही निगेटिव्ह येतं कोणत्यामध्ये असतील? Third quadrant. आलं लक्षामध्ये? तर अशा प्रकारचा पहिला प्रश्न होता, अतिशय सोपा आहे. फक्त दिलेला बिंदू कोणत्या चरणामध्ये, दिलेले निर्देशक कोणत्या चरणामध्ये का अक्षावर, एवढं तुम्हाला शोधायचं आहे. फक्त एवढं लक्षात घ्या, दोन्ही पॉझिटिव्ह असेल तर पहिल्या चरणात पहिला पॉझिटिव्ह म्हणजे X positive Y X negative Y positive असेल दुसऱ्या चरणामध्ये, दोन्ही निगेटिव्ह असेल तिसऱ्या चरणामध्ये, जर एक्स पॉझिटिव्ह वाय निगेटिव्ह असेल तर चौथ्या चरणामध्ये. समज बघा दिलेला दुसरा प्रश्न बघूया आपण या ठिकाणी. पहिला प्रश्न जर व्यवस्थित समजला असेल तर दुसरा प्रश्न अतिशय सोपा आहे. आपण काय बघितलं आता इथे बघा काय दिलेलं आहे की कोण खालील बिंदू दिलेले आहेत तुम्हाला. काय दिलेलं आहे की in which quadrant are the following points. तुम्हाला खाली काही पॉईंट दिलेले आहेत, बिंदू दिलेले आहेत आणि ते कोणत्या चरणात असतील असं आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पहिला बिंदू कोणता दिलेला आहे? Which both coordinate are positive, ज्याचे दोन्ही निर्देशक धन असतात, पॉझिटिव्ह असतात, तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये असतो, कोणत्या चरणात असतो? पहिल्या. आपण लिहिलेलंच आहे की नाही ते, आणि शिकवलं तुम्हाला मागच्या प्रश्नामध्ये. मग याचं उत्तर काय लिहिणार तुम्ही? फक्त फर्स्ट क्वाड्रंट एवढंच लिहायचं तुम्हाला.
म्हणजेच काय मराठीमध्ये चरण, पहिले चरण झालं. सोपं आहे की नाही? सेकंड काय दिलं त्याच्या अपोजिट आहे, ज्याचे दोन्ही निर्देशक ऋण आहेत, हुज बोथ क्वाड्रंट काय असले पाहिजे? आर निगेटिव्ह. जर दोन्ही निगेटिव्ह असतील तर आपण त्याला काय म्हणणार? कितवे चरण? थर्ड क्वाड्रंट, किंवा ज्याला आपण तिसरे चरण म्हणणार, है ना. फक्त असे तुम्हाला रोमन अंकामध्ये 3 काढायचे आणि पुढे चरण नाव लिहायचे. आता याच्यामध्ये दिलेला तिसऱ्या प्रश्नामध्ये थोडंसं वेगळं आहे. हुज, ज्याचे whose x coordinate is positive and y is negative, ज्याचा निर्देशक हा वाय निर्देशक धन असेल आणि वाय ऋण असेल, म्हणजे काय असेल? Positive negative. तर कोणत्या चरणात असतो हा? कोणत्या? राईट, 4 नंबर्स, फोर्थ क्वाड्रंट, म्हणजे काय आपण चौथे चरण. अँड लास्ट, इथं कोणते साईन असतात? दोन्ही निगेटिव्ह, इथं दोन्ही पॉझिटिव्ह. इथं <clears throat> काय दिलेलं आपल्याला? एक वाय निगेटिव्ह आहे आणि एक्स पॉझिटिव्ह आहे. सॉरी, एक्स निगेटिव्ह घ्यायचा आणि वाय पॉझिटिव्ह घ्यायचा. तो पॉईंट कोणत्या चरणावर असेल, म्हणजे कोणत्या क्वाड्रंटमध्ये असेल? सेकंडमध्ये, बरोबर, सेकंड क्वाड्रंट, दुसरे चरण. अशा पद्धतीने हा प्रश्न या ठिकाणी संपलेला आहे. आपण बघूया तिसरा.